Ankita Kavchat या मुलीनं, चिमुकल्या मुलीनं दादांसाठी एक पत्र लिहिलं होतं. ते पत्र भावनिक होतं, शाळेची पोलखोल करणारं होतं आणि सामाजिक परिस्थितीची मांडणी करणारं पत्र हे दादांना लिहिलं होतं. प्रसारमाध्यमांवर आणि सोशल मीडियावर याचा खूप मोठा प्रसार झाला, पण खऱ्या अर्थानं हे पत्र दादापर्यंत पोहोचलं का? सगळ्यात मोठा प्रश्न. वास्तविक स्वरूपात ज्या पद्धतीनं शिक्षण व्यवस्था ही आता ज्या पद्धतीनं हाताबाहेर जाऊ लागलेली आहे ना, जिल्हा परिषद शाळेंच्या परिस्थित्या या वरच्यावर मोडकळीस यायला तयार लागलेल्या आहेत. आज इंग्रजी शाळेंचं पेव फुटलंय. प्रत्येक पालकाला आपल्या मुलाला चांगल्या पद्धतीचं इंग्लिश बोलता यावं याकडे लक्ष आहे, पण ग्रामीण भागात आजही परिस्थिती जशीच्या तशीच आहे, कारण की परिस्थिती काही बदललेली नाही आणि आजही ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना या जिल्हा परिषदेच्या शाळेवरच आपलं शिक्षणाचं भवितव्य घडवण्याची वेळ आलेली. कारण की एकतर गावात रस्ते नाहीत, रस्ते असले तर परिस्थिती नाही आणि परिस्थिती असली तर पाहिजे त्या पद्धतीचं वातावरण नाही. आज खऱ्या अर्थानं ज्या पद्धतीने ग्रामीण भागातल्या जनजीवनामध्ये जे अनिश्चितता आलेली आहे आणि विकासापासून वंचित असलेला हा ग्रामीण भाग, अंकिता ही छोटीशी मुलगी इयत्ता 6वीमध्ये शिकणारी की जिनं आपलं एक पत्र दादापर्यंत पोहोचण्यासाठी अट्टाहास केला. इयत्ता 6वीत असणाऱ्या मुलीनं सगळ्या शिक्षण विभागाची पोलखोल केली. या पद्धतीने एक सर्वसामान्य विद्यार्थ्याकडच्या अपेक्षा शासनाकडून असतात, शिक्षण विभागाकडून असतात, त्या अपेक्षा मांडण्यासाठी हा पत्र लिहिण्यात आलं होतं. आता हे पत्र अंकितानं लिहिलं होतं का अंकिताच्या माध्यमातून प्रयोग होता हे सांगता येणार नाही, पण निश्चितपणे हे पत्र ज्या पद्धतीनं सोशल मीडियावर प्रसारित झालं आणि त्यानंतर मेन स्ट्रीममध्येही याच्या चांगल्या पद्धतीनं बातम्या सुरू झाल्या. या बातम्या खऱ्या अर्थानं दादापर्यंत पोहोचल्यात का? जर दादाकडपर्यंत पोहोचल्या असत्या तर आतापर्यंत कारवाईचा बडगा सुरू झाला असता, कारवाईचा ससेमिरा या शिक्षण विभागाच्या मागे लागला. कारण की चिमुकल्या मुलीनं जी मांडलेली व्यथा आहे ना, ती कोणाच्याही मनाला हेलावणारी. ज्या पद्धतीनं आजही आपण म्हटलं की सामाजिक परिस्थितीमध्ये जर खऱ्या अर्थानं टिकायचं असेल तर शिक्षणाशिवाय पर्याय नाही. आणि वाढत्या जागतिक स्पर्धेमध्ये ज्या पद्धतीची आज नवीन नवीन स्पर्धा सुरू झाल्या आहेत, प्रत्येक ठिकाणी स्पर्धा आहे, जीवन जगण्यासाठी स्पर्धा आहे. सर्वसामान्य माणसाला कशा पद्धतीने आपल्या पाल्यांचं भवितव्य घडवावं यासाठी स्पर्धा आहे. अशा अनेक स्पर्धात्मक वातावरणामध्ये आजही ग्रामीण भागातला जो भारताचा मूळ भाग आहे आणि प्रत्येक जिल्ह्याचा मूळ भाग आहे, कारण की शहरं किती आहेत मोजण्या हात बोटावर मोजण्यापुरती, आणि या शहरापुरताच या इंग्रजी शाळेंचा फुटलेला पेव आहे. खऱ्या अर्थानं तांडी वस्त्यावर गाव गावतांड्यांवर आजही या जिल्हा परिषदच्या शाळा ज्ञानदानाचं काम करतायत. ज्या परिस्थिती काही असो, हे शिक्षक ज्या पद्धतीने भूमिका घेऊन सर्वसामान्य लोकांना ज्ञान देण्याचं काम करतात, त्याच्यात 100% चांगलेच आहेत असं नाही, काही कामचुकारी आहेत. आणि जे कामचुकार काय असतात, कामचुकार जाऊन बसतात त्या बीओ ऑफिसला किंवा जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाच्या अधिकाऱ्यांच्या जी हुजुरी करण्याच्या नादात. भवितव्य मुलांचं असतं आणि या भवितव्याला खऱ्या अर्थानं फुलवलं पाहिजे, कारण की आमच्या आतापर्यंत ज्या परिस्थिती घडत आल्यात आणि ज्या पद्धतीनं समाजाची प्रगती होत आली त्याचा मूळ आधारच हे शिक्षण व्यवस्था. आज ज्या पद्धतीनं जर खऱ्या अर्थानं पाहिलं तर ज्या डोंगराळ भागात, ज्या तांड्यां वस्त्यांवर ज्या पद्धतीची लोक आजही आपल्या जीवन व्यापन करून आपल्या जीवनाची संघर्ष आजही सुरू आहे, त्या संघर्षाला खऱ्या अर्थानं फुलवणारं हे शिक्षण हे मोठं रसायन आहे आणि शिक्षणाच्या शिवाय सामाजिक परिस्थिती बदलत नाही. ज्या पद्धतीने आजही एखाद्या ग्रामीण भागातला एखादा तलाठी झाला, एखादा पेशकार झाला, एखादा नायब तहसीलदार झाला, तर ज्या पद्धतीचा हर्ष उल्हास साजरा केला जातो, कारण की त्या पद्धतीने समाज परिवर्तित होतो. आणि हीच समाज परिवर्तित करण्यासाठी या चिमुकलीनं जे काही भावनात्मक आव्हान दादांना केलं होतं, तिचं पत्र जेव्हा सोशल मीडियावर ऐकतो ना किंवा ज्या पत्राच्या वळी जेव्हा वाचल्या जातात ना, तर खऱ्या अर्थानं मनाला हेलावणार आहे. ज्या पद्धतीनं तिने भौतिक सुविधांची मागणी केली, स्वच्छ स्वच्छ टॉयलेट पाहिजे, खेळायला ग्राउंड पाहिजे, पाहिजे त्या प्रमाणात पुस्तकांची आणि ज्या भौतिक साधनांची गरज आहे ती गरजेच्यासाठी लिहिलेलं हे पत्र होतं. आणि ज्या पद्धतीने या शिक्षण विभागात स्थानिक नियामक मंडळाकडून म्हणा किंवा स्थानिक जी काही पालक कमिटी असेल किंवा प्रशासकीय कमिटी असते त्यांच्या माध्यमातून जो अनागोंदी कारभार या शाळेंवर चाललाय ना, त्याची पोलखोल करणारं हे पत्र. वास्तविक पाहता खऱ्या अर्थानं या पत्राच्या माध्यमातून शिक्षण विभागाचं पोस्टमार्टम व्हायला हवं. आणि ते त्या चिमुकलीला आशा होती त्या दादांच्या नेतृत्वावर, त्या दादांच्या शब्दांवर, कारण की दादांना जर हे पत्र पोहोचलं की दादांच्या त्या कार्योल्लेख आम्ही नेहमी केला जातो. दादांचं काम करण्याची शैली प्रत्येक जनमानसामध्ये प्रसिद्ध आहे. त्या प्रसिद्धीच्या ओघात हे चिमुकलीला केलेला हा प्रयोग सामाजिक परिस्थितीमध्ये खऱ्या अर्थानं एक खूप मोठी चालना होती. आणि खऱ्या अर्थानं जर दादापर्यंत हे पत्र जर पोहोचलं असेल आणि दादांनी या पत्राकडे लक्ष दिलं असेल तर खऱ्या अर्थानं या परिवर्तनाला सुरुवातही झाली असेल. पण पण येत आहे, पण हे पत्र पोहोचलं का? या पत्राच्या माध्यमातून या शिक्षण विभागाची जी काही अनागोंदी पद्धतीनं चालणारा काम आहे, ज्या पद्धतीनं सामाजिक परिस्थिती बदलायला भाग पडणारी हे पत्र आहे, त्या पत्राला दादापर्यंत पोहोचू दिलं का? कारण की हे जर पत्र पोहोचलं असेल तर 100% ह्याच्यावर ज्या पद्धतीचे उपाययोजना करायची गरज आहे, ज्या पद्धतीने या शाळांना अर्थपुरवठा करून ह्या शाळांची भौतिक सुविधा हे वाढवण्यासाठी मदत करण्याची गरज आहे, ती गरज करण्यासाठी दादांनी निश्चितपणे पावलं उचलले असतील. पण हे पत्र पोहोचलं का, हाच पहिला प्रश्न. पोहोचल्यानंतर ज्या पद्धतीच्या आज या उद्याचं भवितव्य या तांड्या वस्त्यांवर गावांमध्ये ते दडलं जात आहे आणि ज्यांना खऱ्या अर्थानं चालना मिळून सामाजिक परिस्थितीमध्ये एक नवीन स्पर्धेच्या युगामध्ये उतरण्यासाठी एक कणखर अशी बाजू मांडण्यासाठी सामाजिक परिस्थितीमध्ये पाहिलं जातं, त्या विद्यार्थ्यांसाठी हे पत्र म्हणजे एक संजीवनीच आहे. आणि या संजीवनीच्या माध्यमातून सामाजिक परिस्थितीमध्ये खूप मोठा परिवर्तन आणणार आहे. कारण की ग्रामीण भागाच्या शिक्षणाची जी पोलखोल केली आणि ज्या पद्धतीने शिक्षण समित्यांच्या अनागोंदी कारभाराची जी पोलखोल केली आहे ना, ती पोलखोलच खऱ्या अर्थानं सामाजिक परिस्थितीमध्ये मांडणारी व्यथा आहे. आणि ही व्यथाच खऱ्या अर्थानं सामाजिक चेतना आणि सामाजिक विचार या दोन्ही गोष्टीसाठी नेमकी काय परिस्थिती घडू शकते आणि या परिस्थितीतून सामाजिक परिवर्तनासाठी अंकिताचं हे पत्र काय बदल घडू शकतील हे येणाऱ्या काळातच सांगता येईल. पण दादांच्या पर्यंत जर हे पत्र पोहोचलं असेल आणि दादांनी या पत्राचा जर आपल्या कामाच्या परिस्थितीमध्ये उल्लेख केला असेल, कारण की त्यावेळेस ज्या पद्धतीच्या परिस्थित्या निर्माण झाल्या, 26 जानेवारी जवळ होती, सगळ्यांच्या अपेक्षा होत्या की दादा या ध्वजारोहणासाठी येणार आणि जिल्ह्याचे अनेक प्रश्न, अनेक राहिलेले विकासापासून वंचित राहिलेले मुद्दे हे आता पटलावर येणं गरजेचं आहे. हे कारण की सामाजिक विकास हा सहजपणे घडत नसतो. जोपर्यंत नेत्यांपर्यंत हा विषय पोहोचणार नाही, नेत्यांपर्यंत ही कळ पोहोचणार नाही, ती कळ जर पोहोचली नाही तर या भागाचा विकास कसा होईल? यासाठी या चिमुकलीने केलेला हा प्रयोग खऱ्या अर्थानं आज ज्या दादांचं अकालिक निधन झालंय आणि त्या निधनाची बातमी कळाल्यानंतर सगळ्यांची मन हळहळली. त्या हळहळलेल्या मनामध्ये या शिक्षणाची परिस्थिती पुन्हा जैसेच्या तसे म्हणजे पहिले पाडे 55च होईल का, हाच प्रश्न आता प्रत्येकाच्या मनात घर करून असेल. खऱ्या अर्थानं या प्रश्नाला सामाजिक पटलावर उकल झाली पाहिजे आणि सामाजिक पटलावर याची खऱ्या अर्थानं ज्या पद्धतीच्या उपाययोजना या शिक्षणासाठी, या बाल मुलांच्या भवितव्यासाठी करायला हव्यात, त्या करणं गरजेचं आहे. जे कोणी या दादांची जागा घ्यायला, ही पोकळी भरून काढायला येणार आहे, त्यांनी निश्चित या अंकिताचं पत्र, त्या अंकिता कवचटचं पत्र 100% निदर्शनास आणावं आणि ज्या पद्धतीने शिक्षण विभागाची पोलखोल करून सर्व ग्रामीण भागामध्ये ज्या पद्धतीने शिक्षणाची परिस्थिती झाली आणि सामाजिक परिस्थितीमध्ये शिक्षण हे किती महत्वाचं आहे ते आम्हाला आजही कळू लागलंय. कारण की ज्या पद्धतीच्या स्पर्धा सुरू झाल्या तर स्पर्धेच्या माध्यमातून जी काही आज आमची होरपळ होते, आमच्या विद्यार्थ्यांचं भवितव्य घडवण्यासाठी आमच्यामधली जी उर्मी आहे ती समोर येते आणि त्या माध्यमातून आज खऱ्या अर्थानं फक्त शहरी भागातल्याच विद्यार्थ्यांचा विकास नाही, तर त्या ग्रामीण भागातल्या तांड्या वस्तीवरच्या विद्यार्थ्यांचा विकास हे होणं अपेक्षित आहे. त्यासाठी ह्या शाळा सुदृढ होणं आवश्यक. त्यासाठी या आकांक्षानं हे लिहिलेलं पत्र सामाजिक परिस्थितीला बदलणारं पत्र आहे. पण हे पत्र दादापर्यंत पोहोचलं का? याबद्दल तुमच्या मनात काही विषय सुचले असतील किंवा याबद्दल तुमचं काही मत असेल तर निश्चितपणे कॉमेंटच्या माध्यमातून कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.